Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
बांधकाम कामगारांचा 16 फेब्रुवारी रोजी राज्य कामगार आयुक्तांना घेराव. Comrade MH. Shaikh. महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. मात्र योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी लादण्यात आलेले नियम व अटी यामुळे बांधकाम कामगार वंचित राहणार आहे. या जाचक अटी रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन सीटूच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक कामगार आयुक्त कार्यालय येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन पार पडले. या दरम्यान मुंबई येथे प्रशासनाने आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलीस बळाचा वापर करून सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेणे, त्यांच्यावर लाठीचार्ज करणे, गर्दी पांगवणे या निंदनीय घटना घडलेल्या असून याचा सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MH. Shaikh यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केले व येत्या 16 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे राज्य कामगार आयुक्त कार्यालयाला बांधकाम कामगार घेराव घालतील असा वज्र निर्धार करण्यात आला. लाल बावटा बांधकाम कामगार युनियन सीटूच्या वतीने बांधकाम कामगारांच्या विविध न्याय हक्काच्या मागण्या घेऊन सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे कॉम्रेड MH. Shaikh यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन पार पडले. यावेळी शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात प्राध्यापक अब्राहम कुमार, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले, श्रीकांत कांबळे, तानाजी जाधव आदींचा समावेश होता.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी CITUच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या 16 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे BKC वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.